हिला डाल. अरे आंब.
पब्लिक में ऐसा सोल के खाना है, चाहे ऐसा ऐसा. हाँ, खुशबू बहुत अच्छी है.
मीठा है ना?
हाँ, बहुत मीठा. वाह वाह.
इकडे ते स्वाद दाखव. चालता चालता आंबा भेटला इथं. वरती बघू शकता, इकडे आंब्याचं झाड आहे आणि पडलेले आंबे आम्ही खातोय. रायवळ एकदम कडाक.
बाबा तुमसे मिलने को दिल करता है. कागद्याव आता अर्धा खाव, कागद्याव काय.
आता आपण आपल्या गावाच्या जवळ आलोय. हा, खूप ऊन पडलंय, त्याच्यात आपण ह्या पेप्सी खातोय. मस्त लागते. कूल कूल, जरा कूल होतंय. आता भूक लागत आले. सकाळपासून ट्रॅव्हल करतोय खूप डोंगर आणि मला तर जंगलातली डोंगरातली भटकंती खूपच आवडते. तुम्ही आपल्या व्हिडिओ पण बघत असाल.
रस्ता ना मौत का कुआ आहे मग आहे.
मौत का कुआ. ड्रायव्हर एकदम फास्ट, हेवी ड्रायव्हर जीवन मेंगाळ. तेरून कोपऱ्यानच नाही आता ना. ओ बच गए झाले.